मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील शेतकऱ्यांना महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, आता येथे सर्व राज्यामध्ये शेतकऱ्यांसाठी वीस हजार रुपये शेतकऱ्यांना डी बी टीच्या माध्यमातून येथे अनुदान मिळणार आहे. तर मित्रांनो, हे अनुदान कशासाठी आहे आणि कशाच्या माध्यमातून हे अनुदान मिळणार आहे याबाबतची सर्व अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आणि मित्रांनो, कोणती शेतकऱ्यांना योजना लागू होणार आहे आणि या योजनेपासून काय फायदा शेतकऱ्यांना होणार आहे याबाबतची सुद्धा अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. त्याआधी मित्रांनो, या व्हिडिओवरती जर आपण पहिल्यांदाच आला असाल तर या व्हिडिओला आताच लाईक आणि आताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, वेळ न करता व्हिडिओला करूया सुरुवात. तर यामध्ये आपण बघू शकता, जय जवान जय किसान जय विज्ञान आणि जय संशोधन या मंत्राने शेतकऱ्यांचे कल्याण शक्य आहे असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला. शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी सर्व उपाययोजना कराव्यात आणि त्यांना सर्वतोपरी मदत करावी यावर सरकार नेहमीच भर देत असते. आणि मित्रांनो, या योजनेअंतर्गत सरकार थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात प्रोत्साहन पाठवेल, ज्यामुळे भ्रष्टाचार आणि मध्यस्थांची गरज राहणार नाही. ही रक्कम थेट लाभ हस्तांतरण डी बी टीच्या डी बी टीद्वारे शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल, ज्यामुळे त्यांना तात्काळ लाभ मिळतील. या योजनेअंतर्गत सुमारे पंधरा हजार गावांना यांचा लाभ मिळण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, केंद्र सरकारने नॅशनल मिशन फॉर नॅचरल फार्मिंगला मान्यता देण्याचे संकेत दिले आहेत. हा प्रकल्प देशभरातील सात पॉईंट पाच लाख हेक्टर जमीनवर राबवण्यात येणार आहे. या मिशनसाठी अंदाजे पंचवीसशे कोटी रुपयांचा खर्च येणार असल्याचे सांगण्यात आले आहे. या योजनेअंतर्गत सुमारे एक कोटी शेतकऱ्यांना लाभ मिळण्याची शक्यता आहे. आणि मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे सरकार शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीचा अवलंब करण्यासाठी प्रेरित करणार आहे. सरकारने या दिशेने एक मोठे पाऊल उचलण्यासाठी योजना आखली आहे, ज्या अंतर्गत शेतकऱ्यांना हेक्टरी पंधरा हजार ते वीस हजार रुपयाचे प्रोत्साहन दिले जाऊ शकते. हे पाऊल शेतकऱ्यांसाठी आर्थिक प्रोत्साहन म्हणून काम करेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही येथे बघू शकता, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शेतकऱ्यांसाठी नैसर्गिक अवलंब करण्यासाठी शेतकऱ्यांना येथे डी बी टीच्या माध्यमातून पंधरा हजार ते वीस हजार रुपयाचे प्रोत्साहन म्हणून मदत करेल. आणि मित्रांनो, या नैसर्गिक शेतीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना येथे खताचा खर्च, इतर कोणारा वेगळा खर्च शेतकऱ्यांचा कमी होईल आणि शेतकऱ्यांची सुद्धा येथे बचत होईल आणि पर्यावरणासुद्धा येथे पर्यावरणाला सुद्धा येथे हानी हानीपासून येथे वाचवेल. मित्रांनो, अशा पद्धतीने न पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नैसर्गिक शेतीचा अवलंब करण्यासाठी शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी येथे निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, हा निर्णय येत्या काही दिवसामध्ये येथे शेतकऱ्यांना येथे लागू करण्यात येईल आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पंधरा ते वीस हजार रुपये येथे डायरेक्ट डी बी टीच्या माध्यमातून दिल्या जाईल. मित्रांनो, असा महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला जाता जाता लाईक करून सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.